राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा विजय असो. महाराज गणपती टटपती प्रजापती श्रीपती राजनीती धुरंधर प्रोट प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंताश महाराज राजाजीराज योगीराज हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जगदंब जगदंब, हर हर महादेव. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Video मध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरपासून जवळ असलेला किल्ला म्हणजे प्रतापगड. आज आपण प्रतापगड पाहायला जात आहोत.
बघा, आता आम्ही प्रतापगड चढत आहेत आणि माझ्या भावाची कशी मज्जा चालू आहे. ह्याला आमच्यासारखं चढायला लागत नाही. छान कोणतरी खांदेवर नसतं कडेवर घेतं. चला, आपल्याला का जायला लागणार. चला, गोइंग टू प्रतापगड. हे बघा, हे माझा भाऊ कसा बसलाय साईच्या डोक्यावर, मज्जा चालू आहे त्याच्या. आणि इथे शूज अँड स्ट्रॉबेरी इथं खूप स्पेशल आहेत, तर तिथे तुम्हाला भेटतील.
हे बघा.
प्रतापगड म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एक भव्य किल्ला. चोहोबाजूने जंगलाने वेढलेला किल्ला. महाराजांच्या आणि अफजलखानाच्या लढाईच्या साक्षीदार हा किल्ला आजही शिवप्रतापाने आपल्या अंगावर शहारे आणतो. प्रतापगड हा किल्ला बावन्न एकरमध्ये आहे. हा किल्ला बांधण्यासाठी दोन वर्ष लागले. सोळाशे छप्पनला प्रतापगड बांधण्यास सुरुवात केली व सोळाशे अठ्ठावन्नला हा किल्ला बांधून पूर्ण झाला. त्या काळात त्या किल्ल्याचे सुभेदार होते जावळीचे चंदनराव मोरे. मोरेंना महाराजांनी विनंती केली, आपण एकत्र येऊया आणि हिंदवी स्वराज्याला पुढे घेऊन जाऊया. तुम्ही हिंदू आहात, स्वराज्यात या. परंतु मोरेंनी काही ऐकलं नाही. महाराजांनी जावळी प्रांतावर सहा जून सोळाशे पंचावन्न साली हल्ला करून तेथील पूर्ण परिसर आपल्या ताब्यात घेतला. महाराजांनी तेथील परिसर ताब्यात घेताच विजापूरची आदिलशाही हादरली. विजापूरच्या दरबारात बडी बेगम म्हणजेच अली आदिलशहाची आई विडा उचलायला तिने सांगितला. सर्व दरबारी जमा झाले. कोण लाएगा शिवाजी को? तेवढ्यात अफजल खाननी विडा उचलला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. शिवाजी महाराजांना मारण्यासाठी साठ हजार सैन्य घेऊन अफजल खान प्रतापगडच्या पायथ्याशी आला. अफजल खान आणि शिवाजी महाराजांची भेट ठरली. ती भेट ठरली म्हणजे प्रतापगडच्या पायथ्याशी. भेटीसाठी प्रतापगडच्या पायथ्याशी शामियाना उभा केला. अफजल खानची उंची होती साठ फूट आणि महाराजांची उंची होती पाच फूट. महाराजांनी सोने नाणे हिरे मोत्याचं अफजल खानसाठी नजराणा पाठवला. अफजल खानाची आणि शिवाजी महाराजांची भेट होताच शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा याच ठिकाणी कोचळा बाहेर काढला. कोचळा बाहेर निघताच अफजल खान धर्तीवर कोसळला. असे हे वीर पराक्रमी शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. अफजल खानाचा वध झाला तो दिवस म्हणजे दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवशी अफजल खानाचा वध झाला. या गडाचे ना या डोंगराचे नाव आधी होते ढोरक्याचा डोंगर म्हणून, परंतु शिवाजी महाराजांचा प्रताप पाहून या गडाला नंतर प्रतापगड हे नाव देण्यात आले. हे आता जे आपण पाहिलेलं आहे ते मुख्य दरवाजा आहे. मेन दरवाजामधून आपण आतमध्ये प्रवेश करतोय. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर ही गोल जो काळ्या कलरचा राऊंड दिसतोय तुम्हाला गोल मोठा, हे जे आहे ते मशाल ठेवण्यासाठी दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण तोप पेटवतो, टोप पेटवल्यानंतर मशाल कुठे ठेवायची, ती मशाल ठेवण्यासाठी हे दिलेलं आहे.
आणि ही जी तोप आहे ही इकडच्या साईडला पलीकडच्या साईडला तुम्हाला मेन प्रवेशद्वारात प्रवेश केल्या केल्या ही तोप जी आहे ती तुम्हाला बघायला मिळेल. येथील तटबंदी जी आहे ती आणखीनही खूप मजबूत आहे. आणि आता या किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी म्हणजे इथं बांधकाम नवीन जे आहे ते चालू करण्यात आलेलं आहे. परंतु किल्ला आणखीनही जी पहिली जुनी जी तटबंदी आहे जी जशाच तशी आहे, परंतु आणखीन तिला थोडासा सपोर्ट म्हणून इथं किल्ल्याचं म्हणजे पुनर्वसन करण्याचं काम जे आहे ते चालू आहे. हे इथं काम चालू होतं.
हे बघा, इथं थोडंसं किल्ल्याचं पडझड झालेली आहे, त्याच्यामुळं काम चालू आहे. हे असे प्रत्येक ठिकाणी असे जे छोटे छोटे छिद्र ठेवलेले आहेत, त्याच्यातून खाली शत्रू आलाय का हे आपल्याला दिसण्यासाठी, बघण्यासाठी असे छोटे छोटे छिद्र ठेवलेले आहेत प्रत्येक ठिकाणी. हे बघा, इथं पण तुम्हाला दाखवते, इथं पण जे असा थोडासा खड्डा दिसतोय ते पण त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे.
या तटबंदीला जे बारीक बारीक जे तुम्हाला छोटे छोटे छिद्र दिसत आहेत भिंतीला, ते कशासाठी तर वरतून खाली पाहण्यासाठी हे जे छिद्र आहेत ते ठेवलेले होते. कारण वरतून पाहिल्यानंतर खालचा लांबपर्यंतचा दूरवरचा परिसर जो आहे तो दिसत होता. म्हणजे जेव्हा दुश्मन जे कोणी येईल ते दिसावं म्हणून ते जे छिद्र आहेत तिथून हल्ला करण्यासाठी ठेवलेले होते. त्याचबरोबर तिथे आम्हाला जुन्या काळातील शिवाजी महाराजांच्या काळातील दोन जाते पाहावयास मिळाले. ते दोन जाते देखील तिथं ठेवलेले आहेत. म्हणजे तेव्हाच्या काळात बघा किती मोठे मोठे जाते जे होते. आणि आता वरती जाऊया, ज्या ठिकाणी आपला भगवा लहरत आहे त्या ठिकाणी आता आपण चाललेलो आहोत. थोड्याशाच म्हणजे वीस तीस पायऱ्या चढल्यानंतर आपण वरती जातो आणि वरती गेल्यानंतर तिथून पूर्ण जावळीचा जो परिसर आहे, कोयना नदी जी नदी आहे ते सगळीकडचा परिसर जो आहे तो आपल्याला खूप छान असा बघायला मिळतो. तिथं गेल्यानंतर थंडगार अशी हवा आणि तिकडचा हिरवागार असा परिसर मनाला मोहून टाकतो. आठवण येते ती फक्त शिवाजी महाराजांची.
बघा, आधीच गरमीचे दिवस आहेत आणि इथे खूप थंड गार हवा येते. कल बघा किती मज्जा येते सगळ्यांना. पिहू बघा तिचा पहिला गोड एन्जॉय करतेय. हे लहान लेकरांचं चांगलं. तर माझ्या हातातून मोबाईल पडल्यामुळे मोबाईलचा डिस्प्ले गेला व तुम्हाला तुळजाभवानीची मंदिर व महाराजांचं भव्य दिव्य असं मूर्ती दाखवता आली नाही म्हणून सॉरी.
तुम्ही फुल बघ ना कसलं येईल, बघ ना.